नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत जीरा राईस आणि त्यासोबत चना डाळ तडका. आपण बऱ्याच वेळा दाल तडका तुरीच्या डाळीपासून बनवतो, मात्र आज आपण चण्याच्या डाळीपासूनच म्हणजे हरभऱ्याच्या डाळीपासून दाल तडका बनवणार आहोत. चवीला अगदी मस्त असा हा दाल तडका लागतो. बऱ्याच वेळा आपण हा दाल तडका बाहेर जाऊन ढाब्यावर वगैरे खाल्ला असेल, मात्र आज तो आपण घरगुती पद्धतीने घरातच बनवणार आहोत. तुम्हालाही अशा पद्धतीने जीरा राईस आणि दाल तडका बनवायचा असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग जीरा राईस आणि चना डाळ तडका बनवूयात. सगळ्यात पहिले आपल्याला डाळ भिजत घालायची आहे. 1.25 वाटी चणा डाळ इथे मी घेतलेली आहे. तुम्ही जेवढी तुम्हाला बनवायची आहे तेवढी घ्या. 3 ते 4 वेळा आपल्याला डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर डाळ बुडेल इतकं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि कमीत कमी अर्धा तास डाळ भिजत ठेवायची आहे. अर्ध्या तासानंतर डाळ छान भिजली गेलेली आहे. हे संपूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. त्यानंतर आपण डाळ शिजवून घेणार आहोत. कुकरमध्ये आपण धुतलेली डाळ घेतली आहे. पुन्हा डाळ बुडेल एवढं आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे. काही खडे मसाले आपण यामध्ये घालणार आहोत. 2 तमालपत्र घातले आहेत, 3 लवंग, थोडी हळद घ्यायची आहे, मीठ टाकलं आहे. अगदी अर्धा चमचा तेल आपण ह्या डाळीमध्ये टाकणार आहोत. यामुळे डाळ छान लवकर शिजेल आणि पाणी बाहेर उतू जाणार नाही. काही खडे मसाले आपण डाळ शिजवतानाच घातले आहेत, म्हणजे मसाल्याची संपूर्ण चव डाळीत उतरेल. आता आपण कुकरच्या 2 शिट्या काढून घेणार आहोत. 2 शिट्या झाल्यानंतर आपण कुकर गार झाल्यावर उघडलेला आहे. तुम्ही पाहू शकतात डाळ अगदी मस्त शिजलेली आहे. यापेक्षा जास्त मऊ डाळीला करायची नाही, अशा पद्धतीने डाळ आपल्याला अख्खीच ठेवायची आहे. आता आपण डाळीला फोडणी देणार आहोत. कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तुपाचीही फोडणी देऊ शकतात. तेल गरम झाल्यावर आपण त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत. जिरे छान तडतडू दिले आहेत. 2 चिमूटभर आपण यामध्ये हिंग घातला आहे. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहेत. चिरेलाच लसूण ह्या डाळीमध्ये चांगला लागतो. एक कांदाही मी बारीक चिरून घेतला आहे. अगदी बारीक कांदा चिरायचा आहे. बारीक चिरल्यामुळे कांदा डाळीत वरती दिसत नाही. आता कांदा छान गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे.
कांदा आता बऱ्यापैकी परतला गेला आहे. आलंही मी बारीक चिरून घेतलेलं आहे. या डाळीसाठी आलं लसणाची पेस्ट न वापरता अशा पद्धतीने आपल्याला लसूण आणि अद्रक बारीक चिरून घालायचं आहे. पुन्हा काही वेळ आपण हे परतवून घेतलं आहे. कांदा आता छान गुलाबी झालेला आहे. 2 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतल्या आहेत. मिरचीही आपण काही वेळ तेलामध्ये परतवून घेऊ. मिरचीही आता छान परतली गेली आहे, मऊ झालेली आहे. अर्धा चमचा मी जिरे पावडर घेतलेले आहे. 1 चमचा धना पावडर टाकून घेतली आहे. थोडी हळद घालायची आहे. डाळ शिजवतानाही आपण हळद घातली आहे. 1 चमचा इथे मी लाल तिखट वापरलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घ्या. मी वापरलेलं तिखट फार जास्त तिखट नाही, त्यामुळे 1 चमचा इथे मी घातलेला आहे. काही सेकंद आपण हे सर्व परतवून घेतलं आहे. 1 टोमॅटो मी बारीक चिरून तो डाळीमध्ये घातला आहे. टोमॅटो आता मऊ होईपर्यंत आपण हे शिजवून घेऊ. टोमॅटो लवकर मऊ पडावा यासाठी अगदी थोडं मीठ आपण यामध्ये घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होईल. तिखट जळायला नको म्हणून अगदी थोडं आपण यामध्ये पाणी घालून झाकण ठेवून 1 मिनटं वाफ काढून घेणार आहोत. 1 मिनिटांनी आपण बघूयात, टोमॅटो छान मऊ झालेला आहे. कांदा, मिरची, टोमॅटो सर्व वस्तू अगदी एकजीव झालेल्या आहेत. यामध्ये आता आपण डाळ टाकून घेणार आहोत. डाळीतलं पाणीही आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. डाळीमध्ये आपल्याला अजून पाणी टाकायला लागणार आहे. बाजूला मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. कुठल्याही डाळीमध्ये आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे. साधारण 1 ते 1.5 ग्लास इथे मी गरम पाणी टाकलेलं आहे. ही डाळ आपल्याला अजून छान 5 ते 6 मिनटं कमी गॅसवर राहू द्यायची आहे. त्यामुळे आपण यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे, म्हणजे डाळ फार जास्त कोरडी होणार नाही.
चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. डाळ शिजवतानाही आपण मीठ वापरलं आहे. अर्धा चमचा मी वरतून कसुरी मेथी टाकली आहे. कसुरी मेथी टाकताना तव्यावर आधी थोडी तिला गरम करून मग टाकायची आहे. डाळ आपण छान 5 ते 6 मिनटं कमी गॅसवर पुन्हा शिजवून घेतली आहे. अगदी मस्त अशी ही चण्याची डाळ झालेली आहे. चमच्याने आपण डाळ थोडीशी मऊ करून घेणार आहोत, म्हणजे पाणी एकीकडे आणि डाळ एकीकडे असं दिसणार नाही. संपूर्ण डाळ आपल्याला घोटायची नाही, अगदी चमच्याने जेवढी होईल तेवढीच आपल्याला घोटून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकून घेतली आहे आपण वरतून. गॅस आपल्याला बंद करायचा आहे. काही वेळांनी तुम्ही डाळ पाहू शकतात, अगदी मस्त अशी डाळ झालेली आहे. फार जास्त मऊही झाली नाही आणि डाळ एकीकडे आणि पाणी एकीकडे असंही दिसत नाही. अगदी मस्त ही डाळ झालेली आहे. आता आपल्याला याला तुपाचा तडका द्यायचा आहे. 2 ते 3 चमचे आपल्याला तूप घ्यायचं आहे. साजूक तूप इथे मी घेतलं आहे. तूप गरम झाल्यावर आपल्याला त्यामध्ये थोडे जिरे टाकायचे आहेत. यामध्ये आपण पाव चमचे जिरे टाकले आहेत. पुन्हा आपण वरतून हिंगाची फोडणी देणार आहोत, त्यामुळे डाळ अजून छान खमंग लागते. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. अख्ख्या लसणाच्या पाकळ्या इथे मी टाकल्या आहेत. लसूण आता छान गुलाबी होऊ द्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने वरतून आपण जर अख्खा लसूण घातला तर डाळ दिसायलाही छान दिसते आणि हा लसूण खायलाही खूप मस्त लागतो. 2 सुक्या लाल मिरच्या इथे मी घेतल्या आहेत. मिरची खूप लवकर जळते, त्यामुळे इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गरम झालेल्या तुपातच आपल्याला ह्या मिरच्या छान फ्राय करून घ्यायच्या आहेत. देठ न काढताच इथे मी सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत, म्हणजे त्या दिसायला अगदी मस्त दिसतात. पाव चमचा लाल तिखट पुन्हा टाकलेला आहे, त्यामुळे डाळीचा तडका अगदी मस्त दिसेल. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला मिरची आणि तिखट टाकायचं आहे. आता हा तडका आपण डाळीमध्ये टाकून घेणार आहोत. अगदी मस्त अशी ही डाळ तयार झालेली आहे. पुन्हा वरतून थोडी कोथिंबीर टाकून घेऊ.
ही डाळ थंड झाल्यावर अजून जास्त घट्ट होते, त्यामुळे अशा पद्धतीने डाळीची कन्सिस्टन्सी राहील इतपत आपल्याला ही डाळ ठेवायची आहे. इथे आपला चना डाळ तडका तयार झालेला आहे. आता आपण जिरा राईस बनवूयात. इथे मी 1.5 वाटी बासमती तांदूळ घेतला आहे. लांब दाण्याचा तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे. 3 ते 4 वेळा तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. एकदा तांदूळ भिजल्यावर आपल्याला नंतर धुता येत नाही, त्यामुळे सुरुवातीलाच आपण व्यवस्थित तांदूळ धुवून घेणार आहोत. 2 ते 3 वेळा आपण तांदूळ धुवून घेतला आहे. आता हा तांदूळ आपण 15 ते 20 मिनिटं भिजत घालणार आहोत. तोपर्यंत आपण भातासाठी पाणी गरम करायला ठेवूयात. जितका आपण तांदूळ घेतला आहे त्याच्या साधारण दुपटीने पाणी घ्यायचं आहे. 1.5 वाटी तांदूळासाठी इथे मी 3 वाट्या पाणी घेतलं आहे. भात छान पांढरा शुभ्र होण्यासाठी आपण त्यामध्ये थोडा लिंबू पिळणार आहोत. यामुळे भाताची चवही वाढते आणि भात छान पांढरा शुभ्र होतो. 1 चमचा तूप आपण इथे टाकलेला आहे, म्हणजे भात चिकट होणार नाही. पाणी उकळल्यानंतरच आपल्याला यामध्ये भिजवलेला तांदूळ टाकायचा आहे. तांदूळातलं संपूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ आपण इथे टाकलेलं आहे. झाकण न ठेवता आपण 2 ते 3 मिनिटं हा तांदूळ आता शिजवून घेणार आहोत. एक वेळा आपल्याला हलक्या हाताने हे कालवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनी आपण यावर झाकण ठेवून भात शिजवून घेणार आहोत. मध्ये आपल्याला 1 ते 2 वेळा अगदी हलक्या हाताने भात कालवून घ्यायचा आहे, म्हणजे खाली लागणार नाही. अजून यामध्ये पाणी आहे, आपण झाकण ठेवून भात शिजवून घेणार आहोत. आपण एकदा झाकण उघडून बघूयात. आता आपला भात अगदी मस्त शिजलेला आहे. तुम्ही पाहू शकतात पाणी अगदी व्यवस्थित झालेलं आहे. छान मोकळा असा हा भात शिजलेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. यापेक्षा जास्त आपल्याला भात शिजवायचा नाही. अगदी मस्त शिजला आहे. आता आपण भातापासून जिरा राईस बनवणार आहोत. एका मोठ्या कढईमध्ये मी 2 चमचे तूप घातलेलं आहे. तूप आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे.
तूप गरम झाल्यावर आपल्याला एक चमचा भरून यामध्ये जिरे घालायचे आहेत. गॅस आपल्याला अगदी कमी ठेवायचा आहे. जिरे फार जास्त काळे होऊ द्यायचे नाही, नाहीतर मग ते भातात छान दिसत नाहीत. यामध्ये आता आपण भात टाकून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात अगदी मोकळा असा हा भात झालेला आहे आणि रंगही खूप छान पांढरा शुभ्र आलेला आहे. हलक्या हाताने आता आपल्याला हा भात परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या भाताचे तुकडे पडणार नाहीत. अगदी हलक्या हाताने आपण 1 ते 1.5 मिनिटं हा भात परतवून घेणार आहोत. तुपाचं अगदी मस्त चव या भाताला येते, त्यामुळे भाताला तुपाचीच फोडणी द्या. हलक्या हाताने आपण भात कालवून घेतला आहे. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहोत. गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि पुन्हा एकदा हलक्या हाताने आपल्याला भात कालवून घ्यायचा आहे. गरमागरम आपला जिरा राईस तयार झालेला आहे. आपण ह्या जिरा राईससोबत चना डाळ तडका वाढणार आहोत, त्यामुळे भातामध्ये आपण कुठलेच मसाले घातले नाहीत, कारण डाळीत आपण सर्व साहित्य अगदी व्यवस्थित घातलेलं आहे. चना डाळ तडक्यासोबत प्लेन जिरा राईस अगदी मस्त लागतो. गरमागरम राईस आपण सर्व करून घेऊ. अगदी हलक्या हाताने आपल्याला हा राईस सर्व करायचा आहे, नाहीतर मग भाताचा तुकडा पडतो आणि ते दिसायला छान दिसत नाही. हा जिरा राईस आणि दाल तडका याचं कॉम्बिनेशन अगदी मस्त आहे. तुम्हीही एकदा अशा पद्धतीने जिरा राईस आणि चना डाळ तडका नक्कीच करून बघा. अशा पद्धतीने जर तुम्ही बनवलात तर पुन्हा पुन्हा बनवाल. आता आपण चना डाळ तडका वाढून घेतो आहोत. डाळीचा रंग अगदी मस्त आलेला आहे. या डाळीमध्ये आपल्याला वरतून तूप वगैरे काहीच टाकायची गरज नाही, कारण आपण याला वरतून छान तुपाचा तडका दिलेला आहे. ही चण्याची डाळ तुम्ही पोळीसोबत, पराठ्यासोबत आणि फुलक्यासोबतही खाऊ शकतात. आपला गरमागरम जिरा राईस आणि दाल तडका तयार झालेला आहे. पाहून कोणी म्हणणारही नाही की आपण हे घरी बनवलं आहे. अगदी ढाब्यावर मिळतं तसा हा जिरा राईस आणि दाल तडका दिसतो आहे.
तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.